नमस्कार, मी अक्षदा. माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर या मिक्सरवर ना खूप डाग पडलेलं, मग म्हणलं ह्याला जरासं स्वच्छ करूया. तर आता मी ह्याला स्वच्छ करते. ह्याच्यावर खूपच डाग पडले. तर हे ना असं मारायचं क्लॉनी. तर हा कॉलिन ना आपण या मिक्सरवर मारायचा आहे. लवकर बाहेरच येत नाही. काय झाले आता? आलं वाटतं. तर जास्तच मारायचं, म्हणजे ना हे जे डाग निघून जातात आणि ना आपल्याला मग पटापटानं असं काढायला पण येतं, म्हणून जास्त मारायचं. आता ह्याला पुसून घेते, मग आपण भेटू. जेवढं जमल ना तेवढं तर मी स्वच्छ केलंय. आता आपण बटणं पुसूयात. तर ना मी कालच इथली बटणं पुसून घेतली, तर आपण आता बेडरूमची बटणं पुसून घेऊया. आता इथली बघ अशी बटणं काळे काळे झाले, तर ही पण बटणं मी आता पुसून घेते. तर मी आता इथली बटणं पुसून घेते. असे खूपच काळे झालेत ना, म्हणून म्हटलं आपण ही पण बटणं पुसावी. खालची तर मी पुसली बटणं, तर म्हणलं आपण आता इकडची पुसावी. तर हे तिन्ही तर असं मारायचं फक्त आपण ना, इथे असे होल असतात का, म्हणजे आपण चार्जिंग लावायचं तिथे जाता कामा नये, नाही तर शॉक बसू शकतो. तर आपण इथं बटनावर तेवढं मारायचं आहे, ते पण थोडंच मारायचं, खूप मारायचं नाही. आणि मग हे असं एक कापड घ्यायचं आणि त्याने पुसून घ्यायचं. हो काय? काय म्हणते अनु?
काय नाही
काय नाही म्हणत तू? होय.
काय नाही म्हणत.
जा की तू खाली आहे पशी.
मी आता बट्ट पुसून घेतली बघा, काय काय डाग होते ना तिथे सगळं पांढरं असं दिसायला लागलं, खूप छान दिसतंय. नक्की मला सांगा कमेंट करून कसं दिसायला लागलंय. हे बघा इथलं पण बटन खूप काळं झाले, ते पण मी पुसून घेते. तर आता हे पण बटन ना खूप काळं झाले, तर आता हे पण मी बटन पुसून घेते. बघा हे तर बटन ना लगेच निघालं, नुसतं मी हे मारलं आणि बघा नुसतं फडकं असं हे केलं तरी लगेच निघाले. किती छान निघाले बघा, 5 मिनिटात निघाले हे. आता हे बटन बघा, हे जरासे स्वच्छ आहे, पण हे असं काळपट झाले, कारण की आल्याला आपण काय करतो, आल्याला इथे की अशी लाईट दिसते म्हणजे आपण इथलंच बटन दाबतो जे शेजारचं. नाहीतर काय करते, आल्याला जर असा आपला अंधार असला ना येताना इथं अशी लाईट दिसते ना आपल्याला लाल, मग इकडंच असा हात घ्यायचा आणि इथलं लगेच बटन दाबायचं, त्यामुळे ते सगळं काळं झालं आहे बटन. हे पण आता मी क्लीन करून घेते. तर हा पण आरसा आहे ना, तर हा पण मी असा आरसा ना छान असा क्लीन करून घेतला. तर हे फुल बघा इथे लागलेलं, म्हणलं आपण इथे दाखवूया, तर किती बघा छान फुल लागले. आणि इथे असं मोगऱ्याला पण फुल लागले, किती छान दिसतात ना झाडाला फुलं. तर हे बेसिन पण खूप घाण झालं, तर म्हणलं आपण याला जरा धुवून घेऊयात. तर ना आता मी ही वॉश बेसिन म्हणजे बेसिन धुवायला लागले, खूपच घाण झालं तर म्हणलं मग आपण धुयात जरा. आणू पण येते आणि हात धुते, त्यामुळे पण घाण होतं ना जास्त. आणि ब्रश पण केला ना आपण मग तेव्हा पण खूप घाण होतं आणि आरसा पण असा खूप घाण येतो. तर आता मी बेसिन घासून घेते मी छान असं. कपाटाचा आरसा आणि हा आरसा पुसून घेते. इथले तर बटन मी कालच पुसलेत, खालचे बटन मी कालच पुसले. आणि बघा अशी काय काम करायचं ना अशी येते सारखी मध्ये मध्ये, है ना अनु? आई पण का स्वयंपाक करायला लागली ना येताना किचन जाऊन तिथं थांबते, है ना. काही तसं करायचं नाही, हात लावू नको. कुणी घाण केलंय? कुणी घाण केलं? मी केलं आणि तू नाही का केलं? का मी एकटीनेच केलं व्हय? तर इथलं आपल्याला बेसिन पण मस्त असं धुवून झाले, किती छान झाले बघा ते. हा आरसा आहे ना, हा पण पुसून घेते, ज्या पण खूप डाग पडलेत. तर हा पण मी आता आरसा पुसून घेते.
हा पण खूप घाण होतो आपण ब्रश करतो तेव्हा.
दीदीला तोंड.
हा तर हा पण मी आता पुसून घेते. आपण बघा लगेच आरसा निघाला. तुम्ही कपाटात आरसा पुसून घेते. काय देऊ? काय देऊ? मी खाते, मी खाते. आणि आता इमली फोडून घ्यायची. तर आता मी हा पण आरसा पुसून घेते. हा पण माझा खूप घाण झालाय, तर हा पण मी पुसून घेते. आरसा म्हणला लगेच घाण होतो. झाला आरसा लगेच पुसून. तर हा ना या कपात मी असे स्केच पेन ठेवले, तर हा पण कप ना त्याचे डाग पडलेले, म्हणजे मग आपण ह्याला पण जरा स्वच्छ करूयात. तर आता मी स्केच पेन काढते हे कसं, तर ह्याला पण ना ह्यानंच मी पुसते. खूपच घाण झाला आहे. तर हा ना असा फुटलेला कप, तर म्हणलं आपण ह्याचं काय करूया. तर मी ना हे स्केच पेन ठेवायला केला. हा बघा इथून फुटलेला आणि ही दांड आहे ना आपला, ह्याला पण अशी चीर पडली इथून इथून आणि इथून आहे, अशी चीर पडली ह्याला. त्याचं काय करायचं म्हणून नाही ठेवलं. आणि इथे बघ दीदीने कलर केला, दीदीने कलर केला इथे, ते फुटलेला म्हणून दीदीने ते कलर केला. तर आपण बघा कसा क्लीन व्हायला लागलाय. जर अशी घरची साफसफाई केली ना, असं घर जरा सुंदर असं दिसतं. म्हणून म्हटलं आता आपण आज साफसफाई करूया घराची. झाला. तर आता मी यात स्केच पेन भरते. असे आपले स्केच पेन का का हवे असतात ना आपल्याला, तर मी असे हे असे भरून ठेवते आहेत. अजून एक आहे माझ्याकडे स्केच पेन, तर हा मला लागणार होता म्हणून आईने आणलेला मला स्केच पेनचा पुडा. तर हाच मी तेवढा एक काढलेला, तर हाच मी ह्याच्यात ठेवला आहे फक्त. तो पुडा काय मी फोडलाच नाही, तो कपाटातच ठेवला. आता हे स्केच पेन आहेत तर ते कशाला म्हणून, पण यातला काळा होता हा काळा, तरी पण मी हा आणला, कारण की हा ना हा काळा होता ना कशासाठी तर लागणार होता ना, म्हणून मग हा आणलेला. पण हा ना बादच झाला, ह्याच्यात लिहितच नाही. हा किती पण प्रयत्न केला ना असा हो का असं थोडासा लिहितो. आणि कागदावर मला हे करायचं होतं, म्हणजे चित्रकलेचा पेपर होता त्यामुळे पण हा एवढा लिहितच नव्हता आधी, तर काहीच लिहित नव्हता. आत्ता जरा कसं लिहायला लागलं काय माहिती. पण हा ना खूप छान असा लिहिला जातो. हा पण कसं खूप छान लिहितो हा. दिसून येतं हे. झालं आपलं स्वच्छ करून. म्हणलं आता दीदी भांडी घासली तोपर्यंत आपण चुलीजवळ चला जरा आवरूया, कारण की इथं चुलीपाशी असं खूपच हे झालं होतं, म्हणजे असं घाण झालं झालं, म्हणलं आपण आवरूया. तर चला आपण आता आवरूया. मी व्हिडिओ करते तोपर्यंत आणून ह्याच्यावर पाणी ओतलं. आता हे वल्लं झालं पाक. ते आता हे कसं करायचं? हे बघ, सगळं आणून ह्याच्यावर पाणी ओतलं. पहिला म्हणून तिथनं घेतलेलं तिनं ओतलं ह्याच्यात. गपच म्हणून बसत नाही अगं, कारण तो खूप करतो. ते काढायचं आहे. मी साईडला करून घेते. इथे जरा साईडला ठेवलं ना, चुलीच्या वरचं हे पण होतं. ते आता साईडला करतोय सगळं. म्हणजे आपल्याला जर चूल पेटवायची असली तर आपण ना पेटवू शकतोय. आता इथलं आवरते मी. चुलीच्या आत फक्त हे गेलं, पाणी ओतल्यामुळे सगळं वल्लं झालं इथं. ओलं झालं तर काय माहिती आता आज चुलीवर स्वयंपाक करायचा का गॅसवर, तर बघू आता आईला विचारू कसं करायचं स्वयंपाक. आई, दाढ दुखायची थांबली का ग?
नाही, अजून थोडी अजून दुखतेच.
हो का?
हा, दवाखान्यात आत्ताच जाऊन आले, पण अजून थोडं थोडं दुखायचं चालूच आहे. मग आता संध्याकाळी जेवण करून गोळ्या खायच्या. गोळ्या खाल्ल्या की येईल कमी.
आई, आज आपण चुलीवर स्वयंपाक करूया का गॅसवर ग?
बघू आता, अजून एक दोन रील पण माझ्या करायच्या.